तर पहलगाम हल्ल्यातील एनआयएच्या तपासात काय पुढे आलंय? एनआयएनं एफ I R दाखल करत हल्ल्याचा तपास वाढवलाय. एनआयएने गुन्ह्याचं डिजिटल मॅपिंग केलेलं आहे. एनआयएनं घटनास्थळावरील पुरावे फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवले आहेत. बैसरण व्हॅलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील हॉटेल्स आणि बाजारातील सीसीटीव्ही ताब्यात घेण्यात आले. घटनास्थळी सापडलेली रिकामी काडतुसं जप्त करण्यात आली. काडतुसांच्या फॉरेन्सिक आणि बॅलिस्टिक चौकशीमधनं काडतुसं याआधी वापरली गेली होती का याचा तपास लागेल. बैसरण व्हॅलीमध्ये घटनेवेळी किती मोबाईल नंबर ऍक्टिव्ह होते याची माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. दहशतवाद्यांनी काही पर्यटकांचे मोबाईल घेतले, त्या नंबरवरून कुणासोबत संपर्क साधला याची सुद्धा चौकशी केली जाते. घटनेमधील प्रत्यक्षदर्शींचा जबाब नोंदवणं सध्या सुरू आहे. घटनेमध्ये मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांचे सुद्धा जबाब एनआयएनं नोंदवलेले आहेत. एनआयएनं बैसरण व्हॅलीमध्ये पाच किलोमीटरच्या रेडियसमधील लोकांची यादी तयार केली आणि काहींची चौकशी सुरू आहे. बैसरण व्हॅलीच्या एक्झिट आणि एंट्री पॉइंटवर कसून तपास केला जातोय. दहशतवादी हल्ल्याचा सिक्वेन्स हा तयार केला जातोय. हल्ल्याचा तपास एनआयएचे आयजी, डीआयजी स्तरावरील अधिकारी चौकशी करत आहेत.